तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत पुण्यामध्ये आणि रात्रीचे वाजले आहेत साडेबारा. आपण चाललो आहोत पुण्यातील मानाच्या पाच गणपतीच्या दर्शनाला. तसेच इतरही काही महत्त्वाचे गणपती पाहणार आहोत आणि त्यांचा इतिहासही जाणून घेणार आहोत. तर पहिला मानाचा गणपती आहे कसबा गणपती. ही पुण्याची ग्रामदेवता असून कसबा मंदिराच्या अगदी समोरच गणेश जयंतीमुळे मंडपामध्ये एक मूर्ती बसवण्यात आली आहे. पण मुळात जी मंदिरामधली स्वयंभू सेंदूर लावलेली लाल मूर्ती आहे ती आपल्याला डेकोरेशनमध्ये दिसते बघा, अगदी हुबेहूब तशीच आहे. साधारणतः इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये जेव्हा लाल महाल बांधला त्यावेळी राजमाता जिजाऊंनी ह्या मूर्तीची स्थापना करून दगडी गाभारा बांधून घेतला. कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला इसवी सन अठराशे त्र्याण्णव साली सुरुवात झाली. आता आपण पाहणार आहोत पुण्याचा दुसरा मानाचा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी गणपती. श्री तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवी असल्यामुळे श्री तांबडी जोगेश्वरी गणपतीला हे मानाचे दुसरे स्थान देण्यात आले. ह्या गणपतीचा गणेशोत्सवालाही प्रारंभ इसवी सन अठराशे त्र्याण्णवपासून झाला. बुधवार पेठेतल्या या गणेशोत्सवाला भाऊ बेंद्रे यांनी सुरुवात केली. पितळी देवाऱ्यामध्ये हा गणपतीची स्थापना केली जाते. तसेच हा गणपती दहा दिवसाचा गणपती असून दरवर्षी नव्याने ह्या मूर्तीची स्थापना करून दरवर्षी याचे विसर्जन केले जाते. आणि आता आपण दर्शनासाठी आलो आहोत तो गणपती आहे गुरुजी तालीम मंडळाचा गणपती. तर हा मानाचा तिसरा गणपती असून इसवी सन अठराशे सत्त्याऐंशीमध्ये ह्या गणपतीच्या गणेशोत्सवाला सुरुवात झाली. भिकू शिंदे, नानासाहेब खासगीवाले, शेख कासम वल्लाद यांनी या उत्सवाचा पाया रचला. लोकमान्य टिळकांनी गणपतीचा उत्सव सुरू करण्यापूर्वीच पाच वर्षाआधी ह्या गणपती उत्सवाला सुरुवात झाली होती. हा हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून गणपती ओळखला जातो. अतिशय सुंदर आणि भरभक्कम असा बांधा असलेल्या ह्या गणपतीची मूर्ती पाहताक्षणी डोळ्यात बसते. आता इथून आपण जाणार आहोत मानाच्या चौथ्या गणपतीला म्हणजे तुळशीबागेच्या गणपतीच्या दर्शनासाठी. हा मानाचा चौथा गणपती असून दक्षित तुळशीबागवाले यांनी एकोणीसशे साली या गणेशोत्सवाची सुरुवात केली. तुळशीबाग गणेश मंडळाची मूर्ती फायबरची आहे. ही मूर्ती सर्व पाच गणपती म्हणजे मानाच्या पाच गणपतीमध्ये सर्वात उंच आणि भव्य आहे. ज्येष्ठ मूर्तिकार डी एस खटावकर हे अनेक वर्षापासून ही मूर्ती साकारत होते. या मूर्तीचे डोळे इतके सुंदर आहेत की पाहता क्षणी कोणीही याच्या प्रेमात पडेल. आता आपण पाहणार आहोत मानाचा पाचवा गणपती म्हणजे शेवटचा गणपती. केसरी संस्थानाचा हा गणेशोत्सव अठराशे चौऱ्याण्णवपासून सुरू झाला. त्यावेळी लोकमान्य टिळक हे विंचूरकर वाड्यात राहत होते. पण एकोणीसशे पाचपासून टिळक वाड्यात केसरी संस्थेचा उत्सव होऊ लागला. या उत्सवात लोकमान्य टिळकांचे व्याख्याने इथे होत असत. गणपतीची विसर्जन मिरवणूक ही दरवर्षी पालखीतून निघते. इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये इथली मूर्ती संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमधील वर्णनाप्रमाणे तयार करण्यात आली. पुण्यातील मानाच्या पाचही गणपतीचे दर्शन झाल्यानंतर आता आपण चाललो आहोत महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती म्हणजे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी या गणपतीच्या दर्शनाला. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी इसवी सन अठराशे ब्याण्णवमध्ये या गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली. राक्षसावर प्रहार करून त्याला यमसदनी पाठवणाऱ्या गणेशाची ही मूर्ती अतिशय वेगळेपणा जाणणारी असून लाकूड आणि भुसा याचा वापर करून ही मूर्ती तयार करण्यात आलेली आहे. स्थापनेपासून आजपर्यंत ही मूर्ती बदलण्यात आलेली नाही. स्वातंत्र्यपूर्व काळात क्रांतिकारी चळवळीमध्ये भाऊसाहेब यांचा सक्रिय सहभाग होता. त्यामुळे इंग्रजांचा अन्याय मोडून काढून स्वातंत्र्य मिळवून देण्याचे त्यांचे जे ध्येय होते याचेच प्रतिबिंब आपल्याला या मूर्तीमध्ये पाहायला मिळते. आता आपण जे पाहतोय ते अतिशय सुंदर अशा मंदिराचा देखावा उभारला आहे हुतात्मा बाबू गेनू मंडळ ट्रस्टनी. हा देखावा मदुराईमधील मीनाक्षी मंदिराचा देखावा असून जी आपल्याला मूर्ती दिसते ती हुतात्मा देव बाबू गेनू मंडळाची असून याला नवसाचा गणपती असेही म्हटले जाते. हा पुण्यातील नवसाला पावणारा प्रसिद्ध गणपती असून चतुर्भुज असलेल्या ह्या गणपतीच्या मागे जे आपल्याला गणेश यंत्र दिसते ह्यामुळे गणपतीच्या सौंदर्यात अजूनच भर पडते. आणि आता आपण जाणार आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई या गणपतीच्या दर्शनाला. यावर्षी श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांनी हिमाचल प्रदेशमधील जटोली शिवमंदिराचा देखावा उभारलेला आहे. अतिशय भव्य आणि सुंदर असा हा देखावा पाहणारच आहोत. त्याआधी आपण पाहणार आहोत की गणपती हा गणेश जयंतीनिमित्त तिकडे बसतो, पण त्या आधी हा गणपती नेहमी ह्या मंदिरामध्ये बसतो. आता दगडूशेठ हलवाई गणपतीचा इतिहास जाणून घ्यायचा झालाच तर अठराशे त्र्याण्णवमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई ह्या त्या काळातील सुप्रसिद्ध व्यापारी होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजे त्यांचे राहावयाची इमारत होती. त्या काळी प्लेगच्या साथीमुळे दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे निधन झाले. त्या घटनेतून सावरण्यासाठी ते एकदा आपल्या गुरु श्री माधवनाथ महाराज यांच्याकडे गेले. त्यांनी त्या दोघांना एक दत्ताची व एक गणपतीची मूर्ती स्थापन करून त्याची रोज पूजा करून आपल्या मुलाप्रमाणे काळजी करण्यास सांगितले. ज्याप्रमाणे एखादा मुलगा आपल्या आईवडिलांचे नाव लौकिक उज्ज्वल करतो व संपूर्ण देशात ख्याती पसरवतो, तसेच हे देव तुमचे पुढे जाऊन नाव लौकिक व ख्याती करेल असे त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. त्याप्रमाणे लोकमान्य टिळकांच्या हस्ते श्री दगडूशेठ हलवाई यांनी गणपतीची मूर्ती स्थापना करून घेतली. सन अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. सध्या ही मूर्ती आपल्या कोंढवा येथील बाबूराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमातील मंदिरात आहे. सन अठराशे शहाण्णव साली बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. त्यामुळे सन एकोणीसशे चौसष्ट साली आपल्या दगडूशेठ हलवाई गणपतीचा अमृत महोत्सवानिमित्त तरुण मंडळाच्या प्रताप गोडसे अदानी यांनी नवीन मूर्ती बनवण्यास यासाठी ते कर्नाटकचे सुप्रसिद्ध मूर्तिकार सध्याची जी मूर्ती आहे ती त्यांनी साकारलेली आहे.
केसरीवाड्यापासून बाहेर पडताच भोलेनाथ मंदिर आणि अंबरनाथ मंदिराचा सुंदर असा देखावा उभारला आहे यावर्षी. त्यानंतर आपण गेलो श्री छत्रपती राजाराम मंडळाच्या गणपती दर्शनाला. यावर्षी त्यांनी सुवर्ण मंदिराचा देखावा उभारला होता, पण अफाट गर्दी असल्यामुळे आणि आपल्याला वेळेचे बंधन असल्यामुळे आपण दर्शनासाठी काही आत जाऊ शकलो नाही. पण अतिशय सुंदर देखावा होता सुवर्ण मंदिराचा, पाहण्यायोग्य होता. रात्रीचा खूप उशीर झाला होता, साधारणतः दोन ते तीन वाजले होते आणि तसेच गर्दीही खूप होती, त्यामुळे गोंधळ खूप चालला होता, चेंगराचेंगरी चालली होती. त्यामुळे मंदिराच्या जो ट्रस्ट आहे किंवा मंदिराचं मंडळ आहे त्यांनी मंदिर हे काही कालावधीसाठी बंद करायचं, म्हणजे तोच देखावा जो काही कालावधीसाठी बंद करायचा ठरवलं. त्यानंतर मग आपणही जास्त वेळ थांबलो नाही, तिथून निघालो. तिथून निघतानाच आपल्याला बाजीराव रोडला मग नथुबाग मंडळ ट्रस्टचा गणपती लागला. ह्यावेळी हा गणपती त्यांच्या लायटिंगमुळे फेमस झाला होता. ए बी पी माझावरचा त्यांचा एक छोटा क्लिप होती माझ्या मते, ती खूप प्रसिद्ध झाली होती. शेवटचा दुसरा दिवस असल्यामुळे सर्वत्र जल्लोष चालला होता. काही मंडळांनी डी जे तर काही मंडळांनी ढोल ताशा पथक बोलवले होते. तर पाहूयात आपण ढोल ताशा पथक. pune शहर म्हणजे महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसाचे शहर. पुण्यातील गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सण नसून एक भव्य सांस्कृतिक, सामाजिक आणि कलात्मक उत्सव आहे. प्रत्येक मंडळ वेगवेगळ्या सामाजिक संदेशावर आधारित देखावे उभारते. त्यामध्ये ऐतिहासिक, सामाजिक आणि पौराणिक विषय हाताळले जातात. हा सण केवळ धार्मिक सण नाही, तर सामाजिक एकजुटीचा, कला संस्कृतीचा आणि भक्तीचा एकत्रित मिलन आहे. पुण्यातील गणेशोत्सवाला परंपरेची जोड, आधुनिकतेची झलक आणि सामाजिक जाणीव याचा सुंदर मिलाफ आहे.